इथं हे आमचे चव्हाण साहेब माझ्यावर चिडले होते आणि मी त्यांच्यावर चिडायचं तर उलटं ते माझ्यावर चिडले होते. एक तर ते दुपारपासून आवर आवर म्हणत होते मला आणि मी दुपारपासून फोन करत होते, मी आवरले, तुम्ही या. पण मी एकदा आवरलं आणि परत डबल ते यायना गेले म्हणून मी ड्रेस चेंज केला आणि परत ते त्याच्यानंतर आले आणि परत मग माझं आवरणं गेलं. तर त्याच्यामुळं ते मला भांडत होते. म्हणलं बाप रे, काय धंदा आहे, मी तुम्हाला भांडायचं तुम्हीच मला भांडताय. बरं जाऊ द्या, आवरत कशासाठी होते आणि कुठे जायचं होतं. तर इकडं माझी हरवली होती वॉच. तर काय म्हणते ते, काखेत कळसा आणि गावाला वळसा अशी गत झाली होती. मी सगळीकडे माझी वॉच बघत होते, कुठंच नव्हती. शेवटी म्हटलं जाऊ द्या, ही काय सापडत नाही. मस्त म्हटलं यांच्यासमोर थोडी काय म्हणते ते चिडले होते म्हणून नाही का आणखीन जास्त त्यांना बोर करावा थोडं. तर मी इकडं मस्त त्यांच्यासमोर चलत होते. त्याच्यानंतर ते म्हणले अगं आवर पटकन. त्याच्यानंतर मी पर्स घेतली, ती माझी छोटी, आणि त्या छोट्या पर्समध्येच होती वॉच. मग घेतली आणि घातली. थांबा थांबा, पहिले सांगते मी तुम्हाला आम्ही कुठे चाललो होतो. तर आम्ही चाललो होतो होतो छोटं बाळ बघायला. यांच्या मित्राचं छोटं बाळ, म्हणजे त्या डिलिव्हरीला गेलेल्या होत्या आता, तर त्या वापस आल्यात आहे. तर आमच्याच गावचे, तर ते त्यांचं बाळ बघायला चाललो होतो. त्यांचं बाळ म्हणजे मुलगी आहे छोटी, तर ती 3 महिन्याची झाली आता. तर आम्ही तिला बघायला चाललो होतो. तर तिला इकडं आम्ही काड्या घेत होतो. तर ह्या काड्या मला आवडल्या, तर मग त्या घेतल्या. आणि मी दुकानात गेले कोणासाठी काहीही घ्यायला आणि मला काय आवडले किंवा मी त्या दुकानातून बाहेर आले बिना घ्यायचं, असं होऊ शकत नाही. तर मी लगेच म्हटलं मला रिंग दाखवा. मला एक चांदीची रिंग आवडली, तर मग म्हटलं ती घ्यावं. मग मी घेतली. तर ती मला बसत नव्हती, मग ते मोठी करून देत होते, मी घालून बघत होते, परत आणखीन मोठी करून देत होते, मी घालून फायनली बसली. त्याच्यानंतर आम्ही गेलो तिला छानसा स्वीटचा असा ड्रेस घ्यायला आणि एवढी जास्त गडबड होती ना, खूप जास्त. त्यांच्या मित्राचे फोन येत होते आणि इकडे यांचा राडा सुरू होता, आवर आवर आवर. आणि यायला तर यांनीच वेळ केला होता. असो, बायांवर शेवटी नाव येतं. त्याच्यानंतर ही पहिलीच फ्रॉक दाखवली आणि तीच मलाही आवडली आणि चव्हाण साहेबाला पण आवडली. आम्ही म्हणलो पुढचे ड्रेसेस नका दाखवू. तर मग हीच फ्रॉक घेतली, डन केली आणि पटकन निघलो तिथून. तर आम्ही गेलो होतो त्यांच्या घरी त्यांचं बाळ बघण्यासाठी. तर 3 पीस पण घेतले. ॲक्च्युली घरी होते पीस, पण मम्मीकडं होते ते आणि मला पीसचं काही कळत नाही. मम्मी म्हणली होती ये मी तुला देते, कारण कसं म्हणजे दुकानामध्ये कसे भेटतात कसे नाही, तर तिच्याकडं ऑलरेडी छान होते, तिने आणून ठेवलेले. पण काय करणार, रानात गेलोच नाही आम्ही, तर मग विकतच घ्यायला लागले. तरी तर ड्रेस पीस घेऊन आम्ही निघालो. तर त्यांनी बनवली होती एवढी भारी, एवढी भारी, खूप भारी, खूप भारी बिर्याणी बनवलेली होती. तर आम्ही मस्त बिर्याणी खात होतो. मला जेवायचं नव्हतं ॲक्च्युली, मी काहीतरी प्लॅन केलेला आहे, तर तो मी तुम्हाला ना उद्या नक्की सांगेल की का जेवायचं नव्हतं नेमकं. तर एवढी सुंदर बिर्याणी केली होती ना, खूप टेस्टी होती. तर एवढी जास्त खाल्ली, पोट फुल झालं. नंतर निघलो तर आम्ही. त्याच्यानंतर माझ्या चुलतीचं घर होतं तिथं जवळ, तर त्या म्हणलं या, मग तिकडे गेलोत. मग त्यांनी चहा केला, मग तिथं चहा पिलो डबल. आणि जेवायचंच नव्हतं तर चहा प्लस जेवण झालं. त्याच्यानंतर फायनली आम्ही चाललो. तर चव्हाण साहेबाचं कधी राडा संपणार अशी गोष्ट होऊ शकत नाही. त्यांचं संपलं होतं पेट्रोल, म्हणजे त्यांच्या गाडीचं, ते पेट्रोल टाकलं आणि घरी आलो. चला बाबा.